कल्याण डोंबिवली कामगार जिल्हाध्यक्ष विधानसभा क्षेत्र कल्याणपश्चिम अध्यक्ष उदय गणपत जाधव यांचा वाढदिवस माळी समाज हॉल हो येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा मित्रपरिवार नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते कारे उदेजी दादो आज या ठिकाणी कल्याण पश्चिमचे विधानसभा अध्यक्ष माननीय कार्यसम्राट उदयजी जाधवसाहेब यांचा जंगी असा वाढदिवस आलापाताप्रमाणे आज माळी समाज हॉल या ठिकाणी वाढ प्रभा क्रमांक आठमध्ये करण्यात आलेला आहे तरी दादांच्या प्रेम प्रेमापोटी आलेला हा जन समुदाय पूर्ण सांगत आहे की या परिसरामध्ये दादांचं कार्य खरंच चांगल्या प्रकारे चालू आहे आणि लोकांचा नेतानवित्त कार्यकर्ता अशी ओळख असलेले एक सर्वसाधारण माणूस म्हणून जगणारा हे एक व्यक्तिमत्व आज उदयजी जाधव साहेब आज या ठिकाणी सर्वांना दिसून आलेलं आहे म्हणून येणाऱ्या पुढील महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये भरघोस अशा मताधीत्याने आणि आशीर्वादाने लोकांच्या संपर्कातून दादा नगरसेवक होतील यातील मात्र शंका नाही आहे आलेल्या सर्व बांधवांचे महिला आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी पाहुण्यांचे या ठिकाणी ससे स्वागत करत आहोत आणि दादांना वाढदिवसानिमित्त मी तर शुभेच्छा देत आहोत की दादांनी ह्या येणाऱ्या पंचवर्षी महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये भरगत मतांनी निवडून येऊन नगरसेवक हो व्हावं आणि ह्या परिसरातील पूर्ण विकास व्हावा आणि लोकांना मदत व्हावी म्हणून मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो कल्याण पश्चिम विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र उदय जाधव यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो या हार्दिक शुभेच्छेनिमित्त त्यांनी जो आज या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवाराने कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमासाठी अप्पा शिंदे हे भारत जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबोलीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अप्पा शिंदे माजी आमदार या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही त्यांनी त्यांना वाढदिवसा शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या त्यांनी स्वीकार केलेल्या आहेत मी या ठिकाणी उदय जाधव यांनी केलेलं काम असंच करत राहावं असे मी त्यांना आयुष्याची आणि प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष माननीय उदय गणपत जाधव साहेब यांचा दहा मार्चला वाढदिवस असतो आणि आज दहा मार्च आहे बघत असतात की आमच्या उदय जाधव साहेबांचा वाढदिवस कधी असतो ते हा वाढदिवस एकदम उत्सवामध्ये साजरा केला जातो परंतु यावेळेस दहावी बारावीच्या परीक्षा असल्या कारणामुळं आम्ही वाढदिवस ओपन न करता माळी समाजामध्ये समाज हॉलमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला कारण विद्यार्थ्यांना त्याच्यामुळं त्रास होऊ नये डीजे वगैरे आम्ही नेहमी असतो त्यामुळे ठेवला नाही आणि उदय जाधव साहेब एक अशी व्यक्ती आहे की बाराही महिने राजकारणामध्ये खेळून समाजसेवा कशी करायची असती हे त्यांच्याकून शिकायचं असतं आज कमसेकम कम दहा वर्षापासून या विभागामध्ये काम करतात आणि विधानसभेमध्ये काम करतात प्रत्येकाच्या आपलं आपुलकीचं नातं जो जवळून ते हे करतात म्हणून आज एवढ्या त्यांच्या आपुलकीमुळं एवढं पब्लिक येतं त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी पक्षाचे अनेक नेते लोक येऊन गेले शुभेच्छा देण्यासाठी म्हणून मी सांगतो की त्यांना वाढदिवसानिमित्त येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने शुभेच्छा म्हणून त्यांना मतदानरूपी आपला एक तरुण नगरसेवक एक कर्तव्यदिष्ट कार्यकर्ता म्हणून आपल्या विभागामधून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे आणि त्यांच्याबरोबर आम्हीसुद्धा ते काम कार्यकर्ते म्हणून त्यांच्या खांद्याला खांदा लावून तसेच त्यांच्या पत्नी आमच्या ताई नंदिनी जाधव ताईसुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून या विभागामध्ये महिलांसाठी काम करत आहेत आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक, पक, पार्टीतर्फे आणि माझ्या ब्लॉक अध्यक्षतर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय जय राष्ट्रवादी